नमस्कार. सोळावा अध्याय. लेखक - राजेंद्र बनहट्टी. अभिवाचन - अनुराधा कर्वे. अवीचे वडील दादा मान्यवर प्राध्यापक होते आणि साहित्याचे समीक्षक म्हणून त्यांचा दबदबा होता. अवीलाही लेखन करावंसं वाटत होतं, पण दादांना त्याचं लेखन पोरकट, आपल्या नावाला कमीपणा आणणारं असं वाटत होतं. अवीच्या मनाचा कोंडमारा होत होता. अशीच एक विस्कटलेली संध्याकाळ. सारं घर निवांत, निपचित. आई मागल्या अंगणात. पारिजातका पलीकडे वालांचा वेल अस्ताव्यस्त. त्या पलीकडे कोठीची खोली, अन्नधान्याची, मोठाल्या पिंपांची, पोत्यांची, लाकूड फाट्याची, रॉकेलच्या डब्यांची. खोलीसमोरच एका बाजूला आळू, दुसऱ्या बाजूला केळी, विहिरीच्या फरशीला लागून. आई तिथे कोठीच्या दारात दुसऱ्या दिवशीचं दळण साळू मोलकरणीला मोजून देत होती. उद्या सकाळी येताना साळू घेऊन येणार, तिच्या घराजवळच गिरणी, असा सगळा हिशोब. समोरच्या बागेत विक्रम माळी बागेला पाणी घालतो आहे. अष्टकोनी हौदातलं कारंजं भुळभुळ उडतं आहे. विक्रमचं आटोपायच्या आत आई साळूला धान्य देऊन समोरच्या दारी येणार, अशी सगळी आखणी शिस्तशीर. अल्लद फाटक उघडून आवी आला. तेव्हा विक्रमनं गॅरेजसमोरच्या गुलाबावर झारी धरली होती. आवी वाऱ्याच्या झुळकेसारखा आत गेला. समोरच्या व्हरांड्यातून हॉलमध्ये, हॉलमधून वरती, जिन्यातून अलगद पावलं टाकत, हरणासारखा दुडकत. दादांच्या खोलीत येताच तो थबकला. खेळून घसा सुकला होता. कपाळ घामेजलं होतं, कोरड पडली होती. खिडकीत दादांची सुरई ठेवलेली. वर चकाकता पेला. पुन्हा खाली जाऊन माठातलं पाणी प्यायचं. गच्चीच्या दारातून खोलीभर फाकलेल्या पिंगट पिवळ्या फिकट उजेडात आवी खिडकीपाशी गेला. घटाघट दोन भांडी पाणी प्यायला. गालावरून ओघळ गेले. भांडं विसळून त्यानं गच्चीत पाणी फेकलं. सुरईवर भांडं पालथं ठेवून तोंड निपटताना त्याची शेजारच्या कपाटावर नजर गेली. सहज कपाटभर ओळीनं लावलेले ग्रंथ शिस्तीत उभे, एकसारखे रांगेत. अवीच्या डोळ्यासमोरच्या कप्प्यात ज्ञानेश्वरीचे अध्याय होते, क्रमानी 1 ते 18. हार्डबाउंड. वर दादांच्या हस्ताक्षरात चिठ्ठी डकवलेली, रेखीव वळणदार अक्षर. केवढी शिस्त, केवढी व्यवस्था, केवढा सूत्रबद्धतेचा अट्टाहास, केवढं ज्ञान सुस्त कोंडलेलं, केवढा ज्ञानाचा दिमाख, केवढा अलिप्त तोरा, गूढ निरुपयोगी निष्प्राण ज्ञानाचा हव्यास, हा पाप.
भान विसरून अवी पाहत राहिला. दादांची ती अभ्यासिका नव्यानेच पाहावी तसा. लठ्ठ दणकट पुस्तकांच्या राक्षसी वेढ्यात गुदमरलेली ती खोली. बंदिस्त. अवीचा श्वास कोंडल्यासारखा झाला. त्या सबंध मोठ्या खोलीभर केवढं पुस्तकाचं, विद्वत्तेचं अलोट प्रदर्शन. त्या समोरच्या कपाटात देखील तुच्छतेने पाहत असलेले कुर्रेबाज उग्र ग्रंथ. समोरच्या कप्प्यातही जाडजूड ग्रंथांची मगरूर खाकी पलटण. उद्ध्वस्त करून टाकली तर, फाडून टरकावून नेस्तनाबूत केली तर बेचिराख. पाणी पिऊन थंडगार झालेल्या अवीच्या शरीरात एकदम सणक गेली. झटपट हालचाल झाली. आपोआप नकळत त्यानं वरची खिट्टी काढली. कपाटाचं दार उघडलं. काचेचं दार उभं थरथरलं. हाताला आला तो अध्याय त्यानं बाहेर काढला. डाव्या पायावर वर घेतला. मांडीवर ठेवून उघडला. टरा टरा त्यानं पानं फाडली. काही आडवी, काही उभी, काही शिलाईपर्यंत पार. पण शिलाई पक्की, पानं सुटली नाहीत. अर्ध अधिक पुस्तक फाडून झालं तोच खालून माईची हाक आली. कोण आहे रे वरती, कोण आहे? अवी जागा झाला, हडबडला. पटदिशी त्यानं पुस्तक आत ठेवलं. ठेवताना त्याला दिसलं, तो 16वा अध्याय होता. हळूच त्यांनी दार लावलं. जेवणं सुरू झाली. जेवताना दादांची मान नेहमीसारखी तिरकी, पण चेहरा प्रसन्न होता. ओठांच्या कोपऱ्यावर अस्पष्ट हसू होतं. कपाळावर नेहमीची विचारमग्न आठी नव्हती. ते शांतपणे चवीनं सावकाश जेवत होते. मध्येच त्यांनी अवीकडे पाहिलं. अरे, तुझे फणसळकर सर भेटले होते आज. अवी काहीच बोलला नाही. भात कालवताना त्याचा हात किंचित थांबला, इतकंच. तुझ्या निबंधाची प्रशंसा करीत होते, भाषा छान आहे म्हणाले, दादांनी पुढे सांगितलं. अवीचा हात क्षणभर ताटावर तरंगला. घास हातात येईना. काय विषय होता निबंधाचा? कर्मण्येवाधिकारस्ते, अवी पुटपुटला. हां बरोबर. काय लिहिलं होतंस एवढं? अवी घुटमळला. नुसतं पानातलं चिवडत राहिला. काही वाचून लिहिलं होतंस का आपलं मनचंच? दादांनी अवीकडे थोडं रोखून पाहिलं तसा अवी आणखी गडबडला. म्हणाला, नाही, काही नाही, आपलं नेहमीचंच. दादांना हसू आलं, गंमतशीर. पण लगेच ते जरा गंभीर होऊन म्हणाले, अरे नेहमीचंच काय, वाचून लिहायला हवं, विषय समजून घ्यायला हवा. हो, गीतेचा दुसरा अध्याय वाचलायस का? नाही. निदान ज्ञानेश्वरी तरी. अवीने नुसती मान हलवली.
तात्या बापू दोघेही त्याची त्रेधा पाहत होते गमतीने. दादा समोर असल्यानेच केवळ त्यांच्या ओठातलं हसू बाहेर फुटत नव्हतं. मी देतो तुला ज्ञानेश्वरी. आपल्याकडे सगळे अध्याय आहेत, अनेक आवृत्त्या आहेत वेगवेगळ्या. त्यातलं वाचून विषय. अहो, तो पोरगा काय वाचणार आहे ज्ञानेश्वरी, अजून लहान आहे तो. आईनं दादांचं भाषण मध्येच तोडलं. पण दादांजवळ उत्तर तयार होतं. लहान का? आता तो पुढच्या वर्षी मॅट्रिकला जाणार. आणि ज्ञानेश्वर लहानच होते ज्ञानेश्वरी लिहिली तेव्हा. याला नुसती वाचता येऊ नये काय रे, वाचशील ना? अविने गुळमुळीत मान हलवली. जेवणातलं त्याचं लक्ष उडालं. कशात काय कालवून तो खात होता हे त्याला कळेनासं झालं. पोटात भरत होता इतकंच. तो काहीच बोलला नाही. पण आईने आपला हेका सोडला नाही. अहो, पण ज्ञानेश्वरीची ती जुनी भाषा, घेऊले काय न कौतिके काय नि बोलू काय. दादांनी डावा हात वर करून आईला थांबवलं. त्यांच्या कपाळावर स्वाभाविक आठी उमटली. नेहमीच्या स्पष्ट करकरीत स्वरात ते म्हणाले, भाषा जुनी असली म्हणून काय झालं? खाली भावार्थ दिलेला असतो, शब्दार्थ असतो. आणि नाही समजलं तर विचारावं, समजून घ्यावं. ज्ञानेश्वरी ही आपली माऊली आहे. मातेची भाषा ज्याला समजत नाही त्याच्यासारखा करंटा दुसरा नाही. ज्याला मराठी वाचायचंय, लिहायचंय त्याची सुरुवात ज्ञानेश्वरी आणि शेवटही. अरे नको नको, रामदास शेवटचा भात वाढायला आला म्हणून दादांचं बोलणं थांबलं. आई मान उडवून हसली, कौतुक मिश्रित चेष्टेनं. मुलांकडे पाहून तिन्ही मुलं खाली मान घालून जेवत राहिली. आवीची कासाविशी वाढत होती. हवेच्या फुग्यावर बसल्यासारखा तो अधांतरी झाला होता. शेवटचा भात संपताच तो चटदिशी उठला. हात धुवून वर निघाला. जिना चढता चढता त्याची छाती जड झाली. थोडा वेळ थांबलेली धडधड पुन्हा सुरू झाली. खोलीत जाऊन खुर्चीवर बसेपर्यंत काळजाचे ठोके कानात ऐकू येऊ लागले. दादा ज्ञानेश्वरी देतील. आज, उद्या, परवा, केव्हा तरी, थोड्याच दिवसात. आणि मग त्याचवेळी 16व्या अध्यायाचं रहस्य उलगडणार. स्फोट होणार. कर्मण्येवाधिकारस्ते दुसऱ्या अध्यायात असावं. पण कुठेही असलं तरी दादा आगचे मागचे सर्व अध्याय चाळणार, हाताळणार. त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे ते सर्व अध्याय बाहेर काढणार, फडक्याने पुसणार, साफ करणार, उलगडून पाहणार. आणि त्यावेळी 16व्या अध्यायाची फाटलेली पानं त्यांना दिसणार. एक नव्हे, दोन नव्हे, अनेक. चुकून फाटलेली नव्हे, व्यवस्थित टरकावलेली, मधोमध, मुद्दाम, जाणीवपूर्वक. आणि मग फडका उडणार. एखाद्या ज्वाळेसारखे दादा साऱ्या घराला जाळत सुटणार, विशेषतः अवीला. अवी भीतीच्या आवरणात वावरू लागला. दादांच्या वाऱ्याला उभा राहीनासा झाला. इकडे तिकडे उगाच घरात जाईनासा झाला. त्याची खोली बरी नि तो बरा. त्याची हालचालच मर्यादित झाली. नेमकी, हवी तेवढी, यांत्रिक. पण त्याची भीती ही नुसती भीती ठरली. दिवस उलटत होते तरी ती खरी ठरली नाही. काळ्याकुट्ट ढगासारखी वरच्यावर तरंगत राहिली, पण कोसळली नाही. कित्येक दिवस महिने लोटले तरी दादांनी त्याला ज्ञानेश्वरी दिली नाही. विसरले असतील, वेळ झाला नसेल, पण ज्ञानेश्वरी अवीला मिळाली नाही. तो थोडा निश्चिंत झाला. विसरूनच गेला सगळं हळूहळू. एक दिवस असाच संध्याकाळी तो खेळून लवकर परतला. जिन्याने वर गेल्यावर त्याला तहान लागल्याचंच आठवलं. पुन्हा खाली जाऊन पाणी प्यायचं. तो दादांच्या खोलीकडल्या सुरईकडे वळला. दोन भांडी पाणी प्यायल्यावर त्याने आपोआप ढेकर दिली. त्याचवेळी कपाटातल्या पुस्तकांकडे त्याची नजर गेली. ज्ञानेश्वरी 16वा अध्याय. पुस्तक तसंच होतं, त्याच जागी, अगदी असावं तसं, ओळीत. कपाट उघडून त्यांनी पुस्तक काढलं. उघडलं आणि तो पाहतच राहिला. फाडलेली सगळी पानं पातळ पारदर्शक जिलेटिन कागदानं चिकटवलेली, व्यवस्थित, फाडण्याच्या रेघेभर हुकूम, एकही अक्षर वरखाली नाही. अवीनं किती पानं फाडली होती त्याला माहीत नव्हतं, पण बरीच असणार. एकाच वेळी 10-15 पानं बोटात घेऊन त्याने वाट्टात टरकावली होती. एका सपाट्यात असे 5-10 गठ्ठे तरी त्यांनी फाडले होते, म्हणजे 100-125 पानं सहज. अवी पुस्तक उलगडत होता, नाजूक हळुवारपणे, पण प्रत्येक पान सुबक चिकटवलेलं, जसंच्या तसं. तो उलगडत राहिला, पाहत राहिला, पानांमागून पानं.